नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजना सुरू झालेल्या आहेत. या योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख ही 15 जुलै 2024 आहे. जिल्हा परिषद उपकर अंतर्गत 20% व 5% दिव्यांग योजनेसाठी 2024 व 25 या आर्थिक वर्षासाठी प्रस्ताव मागणे सुरू झालेले आहे. तर जिल्हा परिषदेच्या स्व उत्पादनाच्या किमान 20% रक्कम अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबुद्धसाठी आणि 5% दिव्यांगासाठी खर्च करणे आवश्यक आहे. त्यामध्ये या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद 20% उपकारातून व 5% दिव्यांग उपकारातून सन 2024 व 25 या आर्थिक वर्षात मागासवर्गीय व्यक्तींना या व दिव्यांग व्यक्तींना वैयक्तिक लाभ देण्याकरिता ग्रामीण भागातील लाभार्थ्यासाठी खालील काही योजनांसाठी प्रस्ताव मागविलेले आहेत. तर या योजनेचा 100% अनुदानावर तुम्हाला लाभ मिळणार आहे. योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला 15 जुलै ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. अर्जदारांनी त्याचा सविस्तर भरलेला अर्ज पंचायत समिती येथे सादर करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर जिल्हा परिषद अंतर्गत खालीलपैकी योजनांचा लाभ मिळणार आहे. त्या कोणकोणत्या योजना आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर पहिली जे आहे संगणक किंवा लॅपटॉप पुरवणे ही योजना आहे. त्यामध्ये 42,000 संगणक किंवा लॅपटॉप भेटणार आहेत. तर झेरॉक्स मशीन पुरवणे 43,070 मशीन तुम्हाला दिल्या जाणार आहेत. कडबाकट्टी मशीन पुरवणे या 29,000 दिल्या जाणार आहेत. पिको फॉल मशीन, शिलाई मशीन ही 93,000 तुम्हाला भेटणार आहेत. दुग्ध व्यवसायासाठी गाय किंवा म्हैस ह्या 40,000 म्हशी तुम्हाला भेटणार आहेत. मिरची काडप यंत्र यासाठी 20,000 यंत्र तुम्हाला दिली जाणार आहेत. शेळी पालनासाठी शेळीचे गट 25,000पर्यंत दिले जाणार आहेत. दिव्यांग व्यक्तीच्या विनावट घरकुल योजनासाठी 1,20,000 रुपये दिले जाणार आहेत. अतितीव्र दिव्यांगांना निवाअट निर्वाह भत्ता हा 10,000 दिला जाणार आहे. अस्थिव्यंग व्यक्तींना स्वयंचलित 3 चाकी सायकल दिली जाणार आहे, त्याच्यासाठी 1 लाख रुपये दिले जाणार आहेत. तर वरील सर्व योजना ह्या जिल्हा परिषद योजना 2024 अंतर्गत 100% अनुदानावर मिळणार आहेत. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला पंचायत समिती येथे अर्ज करण्याचे आवाहन समाज कल्याण विभाग संभाजीनगर यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर जिल्हा परिषद योजनेसाठी तुम्हाला असणारी पात्रता काय आहे ते बघ मित्रांनो. अर्जदार हा अनुसूचित जाती म्हणजे SC मध्ये व किंवा अनुसूचित जमाती त्यामध्ये ST, विमुक्त जाती व भटक्या जमाती याच्यासाठी VG, NT, विशेष मागास वर्ग प्रवर्गसाठी SBC व नवबौद्ध या घटकातीलच असावा. संगणक योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार 12वी उत्तीर्ण व MSCIT चे उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. पिको फॉल मशीनसाठी या योजनेकरिता महिला शिवणकाम करत असल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. वर दिलेल्या योजनाचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचे प्रमाणपत्र व जातीचा प्रमाणपत्र तहसील कार्यालयाचे असणे गरजेचं आहे. तर अपंगासाठी 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे UDID प्रमाणपत्र हे लागणार आहे. ज्या योजनेसाठी विद्युत पुरवठा आवश्यक आहे त्याकरिता विद्युत पुरवठा असल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. लाभार्थी जर अपंग असेल तर 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे UDID प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. तहसीलदार यांनी दिलेल्या रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. तर तुम्हाला यासाठी कोणती आवश्यक लागणारी कागदपत्रे आहेत ती बघू मित्रांनो. यापूर्वी तुम्ही लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे आधार कार्डची झेरॉक्स असणे गरजेचं आहे. घरकुलासाठी 8 नमुना नंबर 8चा उतारा असणे गरजेचं आहे. ही योजना फक्त ग्रामीण भागातील लाभार्थ्यासाठीच असल्याचे अर्जदार हा ग्रामीण भागातीलच असावा. तर स्कूटर विथ एंडोप्शन चालवणे करता लाभार्थ्याकडे परिवहन अधिकारी याचा परवाना असणे आवश्यक आहे. जिल्हा परिषद योजना 2024 शासन निर्णय परिपत्रक पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल. म्हणजे परिपत्रक म्हणजे शासन निर्णय जो निघालेला आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिली जाईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ही माहिती बघू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.